तानूबाई बिरजे पत्रकार कक्षाची शहर जिल्हा कार्यकारिणी जाहीर झाली असून शहराध्यक्षपदी हरिश्चंद्र कदम तर कार्याध्यक्षपदी अरविंद मोटे यांची निवड करण्यात आली आहे.
मराठा सेवा संघ प्रणित तानूबाई बिरजे पत्रकार कक्षाची शहर आणि जिल्हा कार्यकारिणी जाहीर झाली. हरिश्चंद्र कदम यांची शहराध्यक्ष म्हणून तर अरविंद मोटे यांची कार्याध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. मराठा सेवा संघाच्या वतीनं एकोणीस फेब्रुवारी ते चोवीस फेब्रुवारीपर्यंत शिवजयंतीपासून ते छत्रपती राजाराम महाराज जयंतीपर्यंत छत्रपती महोत्सव आयोजित केला जातो. यावेळी विचारपीठावर मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष प्रशांत पाटील, जिल्हाध्यक्ष डॉक्टर जी के देशमुख, महानगर अध्यक्ष सूर्यकांत पाटील, समन्वयक दत्तात्रय मुळे, उपाध्यक्ष सदाशिव पवार, निर्मला शेळवणे, संभाजी ब्रिगेडचे प्रकाश ननवरे, रमेश जाधव, पत्रकार कक्षाचे जिल्हाध्यक्ष दीपक शेळके यांची उपस्थिती होती. याप्रसंगी नूतन शहर अध्यक्ष हरिश्चंद्र कदम आणि कार्याध्यक्ष अरविंद मोटे यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आली. उत्तर सोलापूर तालुका अध्यक्ष म्हणून संदीप गायकवाड, अक्कलकोट तालुका अध्यक्षपदी प्रशांत भगरे, मोहोळ तालुका अध्यक्षपदी देविदास नाईक नवरे, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्षपदी संजीव इंगळे, बार्शी तालुका अध्यक्षपदी गणेश क्षीरसागर यांची नियुक्ती करून त्यांना नियुक्तीचं पत्र प्रदान करण्यात आलं. प्रारंभी तानूबाई बिरजे पत्रकार कक्षाचे जिल्हाध्यक्ष दीपक शेळके यांनी प्रास्ताविक केलं. तानूबाई बिरजे पत्रकार कक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष विलास पाटील यांच्या सूचनेनुसार ही कार्यकारिणी गठीत केल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर जिल्हाध्यक्ष डॉक्टर जी के देशमुख, शहर अध्यक्ष सूर्यकांत पाटील, विभागीय अध्यक्ष प्रशांत पाटील यांची भाषणं झाली. प्रशांत माने आणि पांडुरंग सुरवसे यांनी सत्काराला उत्तरं दिली. त्यानंतर विविध दैनिकांमध्ये, वाहिन्यांमध्ये काम करणारे संजय जाधव, राजकुमार सारोळे, अरविंद मोटे, अनिल कदम, उमेश कदम, कृष्णकांत चव्हाण, संजय पवार, प्रशांत माने, दिनेश शिंदे, प्रमोद बोडके, राकेश कदम, राजकुमार माने, विशाल भांगे, संतोष पवार, सागर सुरवसे, सूर्यकांत आसबे, हरिभाऊ कदम, संदीप वाडेकर, मनीष केत, नितीन ठाकरे, धनंजय मोरे, रामदास काटकर, वैभव गंगणे, विजय बाबर, पांडुरंग सुरवसे, महेश हणमे, अविनाश गायकवाड समाजबांधव पत्रकारांचा सन्मानपत्र आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन सदाशिव पवार यांनी केलं.
पण समाज म्हणून आपण बाहेर सुद्धा वावरताना एकत्र असणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं. आपण रोज प्रत्यक्ष भेटू शकत नसलो तरी आज सोशल मीडियाच्या माध्यमातून आपले भेटी रोज होतात. तर आपण आपल्या माणसाचं कौतुक जसं इथं करतो तसं बाहेर पण करणं फार गरजेचं आहे. समाजात जर आपण आपल्या माणसाचं कौतुक करणं, आपण आपल्या माणसाला मदत करणं, आता काही नोकरीच्या बाबतीत आता काही.
नोकऱ्या असतील, आपण पत्रकार कुठलंही काही काम असेल तर त्या संदर्भात प्रत्येकाने एकमेकाला सहकार्य करणं गरजेचं आहे. आणि प्रत्येकाने एकमेकाचे जर कौतुक केलं, पाठीवर थाप मारली तर नाईलाजानं बाकीच्यांना कौतुक करावं लागतं, पण तसं दुर्दैवाने होताना दिसत नाही. पत्रकारितेत आपण पाहतो की पत्रकार पत्रकारांच्या कौतुकात फार मागे असतात. त्यामुळं माझी अशी विनंती राहील की किमान आपल्या समाज बांधवांनी तरी आपल्या आपल्या बांधवांचं कौतुक आवर्जून करावं, जेणेकरून त्याला जर काही हौसला मिळेल तर शंभर टक्के त्याच्या कामात फरक पडेल. तो दुसऱ्याचं कौतुक करायला शिकेल. आपण केलं तर दुसरा करणार, दुसरं केलं तर आपलं कौतुक होणार. या सगळ्या गोष्टी या अनुषंगाने येतील.